Hello friends, good morning. So आता आम्ही गणपतीपुळे हिला रात्री स्टे केला आणि काल पूर्ण दिवस, लगभग अर्धा दिवस आमचा पूर्ण ट्रॅव्हलमध्येच गेला, म्हणून आम्हाला गणपतीपुळेला पोहोचायला उशीर झाला. खूप मुश्किलने आम्हाला एक होमस्टे मिळाला. त्यामुळे मी तुम्हाला बोलेल का तुम्ही तुमचं अगोदरच बुकिंग करून या. आणि असा हा स्टे आहे जिथे आम्ही केलेला रात्री. बघा, तुम्ही पाहू शकता, खूप छान आहे. आता आमचा सकाळचा ब्रेकफास्ट झालेला आहे आणि ब्रेकफास्ट होऊन आता आम्ही निघालो आहे गणपतीच्या दर्शनाला आणि तिथून पुढे गणपतीचं दर्शन घेऊन गणपतीपुळेचा बीच एन्जॉय करून पुढे आरेवारेकडे आम्ही निघून जाऊ. सो मी तुम्हाला पुढील अपडेट थोड्या वेळाने कळवतो. मित्रांनो, तुम्ही बघू शकता ट्रॅफिक, दूर दूरपर्यंत ट्रॅफिक, सर्व ट्रॅफिक गणपतीपुळेला जाण्यासाठी आहे. आम्हाला याचा अंदाजा होताच, त्यामुळे आम्ही गाडी हॉटेलमध्येच लावली आणि आम्ही पैदल निघालो. सो तुम्ही पण प्लॅन करत असाल तर हेच नियोजन करा, कारण का याच्याने खूप सोपं होतं. हॅलो फ्रेंड्स, तुम्ही आता बघू शकता फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत गणपतीपुळेला. पाठीमागे माझ्या गणपतीपुळेचा बीच आहे आणि समोर आहे हे गणरायाचं मंदिर. सो अक्षरशः 2 तास लागले आम्हाला गणरायाच्या दर्शनासाठी. 2 तास रांगेमध्ये उभं राहून मग आम्ही गणरायाचं दर्शन घेऊन आता आम्ही बीचकडे वळू. तर मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहोत गणपतीपुळे बीचला. तुम्ही बघू शकता, टाटाडा, काय क्राऊड आहे, काय क्राऊड आहे, वाव. आणि हे गणरायाचं मंदिर, नुसतं गर्दी, नुसतं गर्दी, नुसतं क्राऊड.
Yeah.